नमस्कार. आज गास गावामध्ये एसटीपी प्लांट आणि डम्पिंग ग्राउंड विरोधी लोकांचा प्रक्षोभ असल्यामुळे लोकांनी एक मीटिंग घेतलेली आणि पुढची कारवाई कशी करायची ह्याबद्दल विचारविनिमय चालू असताना आज महानगरपालिकेतून एक खबर आलेली आहे की वसई तालुक्यातील गास ह्या गावावर जे आलेलं संकट दूर झालेलं आहे आणि एसटीपी प्लांट आणि डम्पिंग ग्राउंड रद्द झालेले आहे. ह्या सर्व घटनेबद्दल गेले 5-6 दिवस अगदी हिरिरीने काम करणारे आणि लोकांना जनजागृती करण्यासाठी फिरणारे माजी नगरसेवक मार्शल लोपिस काय सांगत आहेत ते आपण ऐकूया. नमस्कार.
नमस्कार. आज गास गावामध्ये आमच्या पुढच्या आंदोलनाची दिशा ठरत असतानाच आम्हाला एक प्रेस नोट आपल्यामार्फत आमच्याकडे आली आणि त्या प्रेसमध्ये आधी लिहिलेलं होतं की गास गावात जे आरक्षण आपण STP आणि डम्पिंग ग्राउंड टाकलेलं आहे हे रद्द करण्यात आलेलं आहे. आणि चांगली गोष्ट आहे, हे आम्ही केलेलं आंदोलन ह्या ग्रामीण भागातील माणिकपूरपासनं ते अर्नाळापर्यंत, त्या व्यतिरिक्त शहरी भागातील हनुमान नगरपासनं सर्व लोकांनी, ज्या ज्या सर्व लोकांनी रस्त्यावर येऊन जे कडक असे आंदोलन केले आणि सरकारला इशारा दिला, त्याचप्रमाणे आमचे या विभागातील वेगवेगळ्या गावातून शिष्टमंडळ माजी आमदार हितेंद्र ठाकूर, युवा आमदार सतीश ठाकूर यांच्याकडेही सभा करून त्यांनाही या बाबतीत माहिती दिली आणि त्यांनी देखील ह्यावरती हरकती घेतलेल्या होत्या. आणि आज आम्हाला आवर्जून सांगायचं आहे की हा विजय हा ग्रामीण भागातील जनतेचा आहे आणि हा विजय जरी झाला असेल, जरी या पद्धतीची प्रेस नोट झाली असेल तरी सुद्धा आम्ही यापुढे देखील आंदोलन करत राहू, कारण अशा रिझर्वेशन प्लॉटवर काही होऊ शकतं याची पूर्ण माहिती आम्ही 2-3 दिवसापासून आम्हाला आपल्याला दिलेली आहे. परंतु मनापासून या सरकारचे आम्ही आभार मानतो आणि असंच आम्हाला सहकार्य या सरकारने करावं आणि जेणेकरून या हरित पट्टा हा हरित राहावा यासाठी आम्ही सरकारला, शासनाला आणि वसई विरार शहर महानगरपालिकेला विनंती करतो.
आपल्यासोबत युवा कार्यकर्ते रेनॉल्ड गोम्स देखील आहेत, ते काय सांगतात ते देखील ऐकूया. आज तुम्ही जसं आंदोलन करण्याच्या पावित्र्यात होते, आता तुमच्या मनाप्रमाणे झालेलं आहे, तुम्ही काय सांगाल?
लोकांच्या रोषाला सामोरे जाण्याची या शासनाची हिंमत नव्हती. नंतर वेगवेगळ्या संघटनातून, वेगवेगळ्या विभागातून, जसं मार्शल साहेबांनी सांगितल्याप्रमाणे लोकांचा रोष समोर येत होता शहरी भागातून, ग्रामीण भागातून, आणि शासनाला ते परवडण्यासारखं नव्हतं. मोठ्या आंदोलनाची आम्ही तयारी करत होतो या पक्षाही, परंतु आज जी बातमी आलेली आहे यावरून कळते की शासन कुठेतरी झुकतं माप घेत आहे, लोकांच्या बाजूने हा निर्णय देत आहे. आणि यासाठी आम्हाला सदैव सहकार्य करणारे आमचे लोकनेते हितेंद्र ठाकूर आणि युवा माजी आमदार क्षितिजदादा ठाकूर यांचे आम्ही विशेष आभार मानतो. त्यांचं मार्गदर्शन लाभलं आम्हाला. आता निर्णय आल्यानंतर क्रेडिट घेण्यासाठी बरीच मंडळी धावपळ करते आणि आम्ही ते त्यांना द्यायला तयार आहोत. कारण कसं आहे, लोकांचा यामध्ये जो फायदा झालेला आहे, लोकांना जे पाहिजे होतं ते झालेलं आहे. त्यामुळे आणि सर्वपक्षीय आणि निपक्षपणे हे आंदोलन झालेलं आहे. त्यामध्ये आम्ही ज्याला कोणाला क्रेडिट पाहिजे, ज्याला कोणाला राजकारण करायचं आहे त्यांना आम्ही मुभा दिलेली आहे, त्यांनी करावं राजकारण. कारण वसईमध्ये बरेचसे असे कामं चालू आहेत, जे पाणी प्रश्नाचा प्रश्न सुटत आहे, नंतर अंडरग्राऊंड केबल याचा प्रश्न सुटत आहे, त्यानंतर नायगाव ब्रिज जो डबल डेकर ब्रिज एशियातील सर्वात मोठा ब्रिज होणार आहे, त्याच्यावरून मेट्रो धावणार आहे. या सगळ्या प्रोजेक्ट्सला येत्या 2-3 महिन्यात परमिशन मिळालेली आहे आणि त्याचं क्रेडिट घेण्याचं काम बरेच लोक करत आहेत. त्यामुळे आताही क्रेडिट ते घेतील, त्यांना आम्ही मुभा देतो, त्यांनी बेशक क्रेडिट घ्यावं, पण लोकांचं हित शासनाने पाहिलं आणि लोकांपुढे झुकतं माप घेतलं, त्याबद्दल आम्ही शासनाचे आभार मानतो.
आज तुमच्या गावावर आलेलं संकट दूर झालेलं आहे, त्याबद्दल तुम्ही शासनाला काय सांगाल?
खरं म्हणजे शासनाने लोकांना अंधकारात ठेवून हे रिझर्वेशन टेकलं याबद्दल पहिल्यांदा मी निषेध व्यक्त करतो. आणि हे जेव्हा कळलं तेव्हा पहिल्यांदा आमदार ठाकूर यांनी मुख्यमंत्री आणि आयुक्त यांना हरकतीबाबत पत्र लिहिलं. त्यानंतर गावात प्रचंड विरोध आहे हे शासनाच्या लक्षात आल्यानंतर आज महाराष्ट्र शासनाने हे आरक्षण मागे घेतलंय. आम्ही त्यांचं अभिनंदन करतो. परंतु त्याचबरोबर एक इशारा देऊ इच्छितो की यापुढे कधीही या ग्रामीण भागात कुठलंही रिझर्वेशन टाकायचं असेल तर लोकांना विश्वासात घेतल्याशिवाय शासनाने कुठलंही रिझर्वेशन आमच्या पश्चिम पट्ट्यात टाकू नये. न पेक्षा यापेक्षाही मोठा उद्रेक होईल हे शासनाने आणि संबंधितांनी लक्षात घ्यावं एवढीच विनंती करतो आणि पुन्हा एकदा सर्व संबंधिताचे आभार मानतो. धन्यवाद.
माजी नगरसेविका सुषमा मॅडम देखील आहेत, त्या काय सांगतात ते आपण ऐकूया.
हे डम्पिंग ग्राउंडचं संकट जे लोकांवर आलेलं त्यासाठी सगळी जनता आपापसातला पक्षभेद मतभेद विसरून एकत्र आली आणि एकत्र लढा दिला. ह्या जनतेच्या लढ्यासमोर शासनाला झुकतं माप घ्यावं लागलं आणि कुठेतरी हा जनतेचा विजय झालेला आहे. अशा प्रकारे संघर्ष करून हे डम्पिंग ग्राउंडचं संकट या जनतेनी हे केलेलं आहे आणि शासनाने त्यांच्या बाजूने निर्णय दिलाय, त्यासाठी शासनाचे मी जाहीर आभार मानते.
तर आपण बघितलं, ह्या ठिकाणी सर्व जनतेचं म्हणणं एकच आहे की गावकऱ्यावरती तुम्ही जर का गावकऱ्यांना अंधारात ठेवून गावाच्या विरुद्ध जर का तुम्ही निर्णय घेत असाल तर गावकरी एकत्र उठणार, परंतु तुम्ही गावचं हित बघून तुम्ही गावकऱ्यांच्या बाजूने आता जो निर्णय घेतलेला आहे त्याबद्दल सर्वच गावकरी आनंदी आहेत आणि शासनाचे आभार देखील मानत आहेत. Vasai Live News साठी अब्दुल कलामसह दिलीप डाबरे, नमस्कार.